नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये डिस्ट्रिक्ट वाईज आपण म्हणजे जिल्ह्यानुसार पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता असणार आहे, संपूर्ण माहिती बघणार आहोत. आज आहे 19/4/2025. 19 एप्रिल रोजी राज्यामध्ये सायंकाळी ढगाळ वातावरण झालेला होता आणि त्या ठिकाणी ठिकठिकाणी जे आहेत वादळी वारेसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. तर पाऊससुद्धा अनेक भागामध्ये झालेला आहे, तुरळक ठिकाणी फक्त. तर लक्षात ठेवा, 19 मार्च रोजी रात्रीसुद्धा पाऊस असेल. सायंकाळी तर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायलाच मिळाला, मात्र रात्रीसुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह हा पाऊस असेल. वाऱ्याचा वेग हा 45 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेग असणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे आणि या जिल्ह्यामध्ये ज्या आहेत तुम्हाला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 20 एप्रिल रोजी, आता 20 एप्रिल रोजी बघितलं तर या ठिकाणी विदर्भातील 3 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह हा पाऊस असेल. वाऱ्याचा वेग पुन्हा 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचा वेग असेल. त्याचबरोबर या ठिकाणी 4 जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णतेच्या लाटासुद्धा पाहायला मिळतील, ज्यामध्ये पुणे, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत उष्णतेच्या लाटा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 21 एप्रिल रोजी, 21 एप्रिल रोजी बघितलं तर या ठिकाणी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस असेल. त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असेल. त्याचबरोबर अकोला आणि अमरावती या 2 जिल्ह्यामध्ये तुम्हाला ज्या उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 22 एप्रिल रोजी, 22 एप्रिल रोजी सुद्धा या ठिकाणी उष्णतेच्या लाटा पाहायला मिळतील, पावसाची शक्यता नसणार आहे. जर वातावरणामध्ये 22 एप्रिल सुद्धा सायंकाळीच्या वेळेस तुम्हाला एक अपडेट देण्यात येईल. सायंकाळी जर वातावरणामध्ये बदल झाला, पावसासंदर्भात अपडेट आला की तुम्हाला लगेच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येईल. पण 22 एप्रिल रोजी अकोला, यवतमाळ आणि चंद्रपूर या 3 जिल्ह्यामध्ये उष्णतांच्या लाटा तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण हवामान इतर जिल्ह्यामधील कोरडे असेल. त्यानंतर 23 एप्रिल रोजी सुद्धा अकोला आणि यवतमाळ या 2 जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटा असेल. पावसासंदर्भात कोणतेही अपडेट या ठिकाणी 23 एप्रिल रोजी उपलब्ध नाही. या ठिकाणी कोणतेही हवामान तुम्हाला पावसासंदर्भात या ठिकाणी असणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर 19 एप्रिल, 20 एप्रिल, 21 एप्रिल, 22 एप्रिल आणि 23 एप्रिल रोजीचा हा हवामान अंदाज होता. या 5 दिवसामध्ये जे आहे तुम्हाला ठिकठिकाणी काही जे 19 एप्रिल, 20 एप्रिल आणि 21 एप्रिल या 3 दिवसामध्ये तुम्हाला पावसासंदर्भात अपडेट आहे. पावसासंदर्भात मी सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. वादळी वारे, ज्यामध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस असेल. विजेचे कडकडाट पाहायला मिळेल. वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीटची सुद्धा शक्यता असेल. ज्या ठिकाणी जे पाऊस असेल त्या ठिकाणी तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा आपला हा पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.